उत्तर भारतात मराठा साम्राज्य स्थापन करण्यामागे होळकर घराण्याचे फार मोठे योगदान आहे. तर मल्हारराव होळकर आणि अहिल्यादेवी होळकर यांची वंशावळ काय आहे आणि सध्याचे त्यांचे वारसदार कोण आहेत याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्राध्यापिका Padmaja Punse निंगोट आपले मनपूर्वक स्वागत करते. मल्हारराव होळकर आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची माहिती तर आपल्याला फार मोठ्या प्रमाणात माहिती आहे, पण त्यांची वंशावळ काय आहे ते बघूया. तर होळकर घराण्याचे मूळ पुरुष होते हिंगोजीराव आणि हिंगोजी यांना दोन मुले होती, खंडोजी आणि जिवाजी. तर हिंगोजी हे पुणे जिल्ह्यातील वाफगाव पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील वाफगाव येथे राहत होते. त्यांचं आडनाव आधी वीरकर होतं. पुढे ते पुणे जिल्ह्यातील जेजुरीजवळील होळ या गावी स्थायिक झाले आणि होळ या गावी स्थायिक झाल्यामुळे त्यांचं आडनाव होळकर, कर म्हणजे रहिवासी असे झाले. तर खंडोजींचा मुलगा म्हणजे मल्हारराव होळकर आणि मल्हारराव होळकरांचा मुलगा खंडेराव. खंडेरावांचा विवाह अहमदनगर जिल्ह्यातील म्हणजे आताचे अहिल्यानगर येथील माणकोजी शिंदे यांची लेक अहिल्याबाईंशी झाला. खंडेराव आणि अहिल्याबाई यांना दोन अपत्ये होती, मुलगा मालेराव आणि मुलगी मुक्ताबाई. कुंभेरीच्या वेळ्यात तोफगोळा लागून खंडेराव यांचं निधन झालं ते सतराशे चौपन्नमध्ये. नंतर त्यांचा मुलगा मालेराव यांनी राज्यकारभाराची धुरा सांभाळली, परंतु मालेरावांचं एक वर्षामध्येच निधन झालं. अहिल्यादेवींचे जे जावई होते यशवंतराव फणसे यांचंही निधन झालं आणि त्यांची मुलगी म्हणजे मुक्ताबाई या त्यांच्यासोबत सती गेल्या. जेव्हा खंडेरावांचं निधन झालं तेव्हा अहिल्यादेवींनी सती जाण्याची पूर्ण तयारी केली होती, परंतु राज्यका राज्यकारभाराची धुरा कोण सांभाळणार अशी समजूत काढण्यामध्ये मल्हारराव हे यशस्वी झाले आणि त्यांना सती जाण्यापासून रोखण्यात आले. त्यांच्या ज्या अकरा पत्नी होत्या त्या सती गेल्या. मल्हारराव होळकर यांचं सतराशे सहासष्टमध्ये आलमपूर येथे निधन झालं. पुढे आलमपूर या नगराचं मल्हारनगर असं नाव केलं अहिल्याबाईंनी आणि तेथे त्यांची छत्री उभी केली. मल्हारराव होळकर हे तुकोजीराव होळकर यांना मानसपुत्र मानत होते.
तर तेरा ऑगस्ट सतराशे पंच्याण्णवमध्ये अहिल्यादेवी यांचं महेश्वर येथे निधन झालं. त्याआधीच अहिल्यादेवींनी तुकोजीराव होळकर यांना सरसेनापती म्हणून त्यांची नेमणूक केली होती आणि त्यांना घेऊन त्या राज्यकारभार चालवत होत्या. तर तुकोजीराव होळकर यांना चार मुले होती, काशीराव, मल्हारराव द्वितीय, यशवंतराव आणि विठोजीराव. तर तुकोजीराव होळकर यांचं निधन हे सतराशे सत्त्याण्णवमध्ये झालं आणि वडिलांच्या निधनानंतर भावांमध्ये वाद सुरू झाले. यशवंतराव होळकर यांनी राज्यकारभाराची धुरा आपल्या हाती घेतली. तर यशवंतराव होळकर यांच्या ज्या पत्नी होत्या कृष्णाबाई यांनी जिवाजीच्या तिसऱ्या पिढीतील चार मुले दत्तक घेतली, हरिराव, मार्कंडराव, खंडेराव आणि तुकोजीराव द्वितीय. आणि त्यांच्या ज्या दुसऱ्या पत्नी होत्या केसरबाई यांच्यापासून त्यांना मल्हारराव तृतीय हे पुत्र झाले. तर तुकोजीराव द्वितीय जे होते त्यांचे पुत्र शिवाजीराव आणि शिवाजीरावांचे पुत्र तुकोजीराव तृतीय आणि त्यांचे पुत्र यशवंतराव द्वितीय. तर यशवंतराव द्वितीय यांचे तीन लग्न झाले. पहिलं लग्न त्यांचं संयोगितासोबत झालं, त्यांच्यापासून उषा राजे यांचा जन्म झाला. दुसरं लग्न त्यांचं मूळच्या फ्रान्सच्या असलेल्या युफेमिया यांच्यासोबत झालं आणि त्यांच्यापासून त्यांना रिचर्ड होळकर हे पुत्र झाले. रिचर्ड होळकर यांची आई ही फ्रान्सचीच होती, त्यामुळे त्यांचं बरंच वास्तव्य हे फ्रान्समध्ये होतं आणि तेथेच त्यांना शालिनी देवी यांची भेट झाली आणि शालिनी देवींना शेली म्हणत असत. तर रिचर्ड होळकर यांनी शालिनी देव देवीसोबत विवाह केला. त्या दोघांना दोन अपत्ये झाली, मुलगी सबरीना आणि मुलगा यशवंतराव तृतीय. तर यशवंतराव तृतीय यांचं लग्न पुढे गोदरेज समूहातील गोदरेज यांची नात नायरिका यांच्यासोबत झालं. इकडे जिवाजींच्या चौथ्या पिढीतील जे भाऊसा होते, तर भाऊसाहेब भाऊसांचे पुत्र म्हणजे काशीराव, काशीरावांचे पुत्र गणपतराव आणि गणपतरावांचे गणपतरावांचे पुत्र <clears throat> Malharrao चतुर्थ यांचा मुलगा शिवनारायणराव आणि शिवनारायणराव यांचा मुलगा गजेंद्र सिंग आणि संताजीराव. तर या गजेंद्र सिंग यांचे जे मुलं आहेत ते आहे भूषणसिंह राजे आणि शिवेंद्रसिंह राजे. तर सध्याचे ते वारसदार आहेत असं इतिहासकारांचं म्हणणं आहे. आणि उषा राजे ज्या होत्या त्यांचा विवाह हा सतीश मल्होत्रा यांच्यासोबत झाला आणि ते मुंबई येथे वास्तव्यास आहे.
तर इतिहासकारांचं असं म्हणणं आहे की उषाराजे ह्या पंधरावी महाराणी होत्या महेश्वरच्या. अहिल्यादेवींनी जो तिथे वस्त्रोद्योग, महेश्वरी साडींचा जो वस्त्रोद्योग उभारला होता, तर तो वस्त्रोद्योग त्यांनी पुढे आणखी वाढविला आणि त्या लोकप्रिय तेथील महाराणी होत्या, असं इतिहासकारांचं म्हणणं आहे. तर होळकर घराण्याने सतराशे वीसपासून तर एकोणवीसशे सत्तेचाळीसपर्यंत तेथे त्यांचं राज्य होतं. म्हणजे जवळजवळ दोनशे सतरा वर्ष त्यांनी राज्य केलं आणि पुढे भारतीय संघराज्यात हे विलीन करण्यात आलं असं सुद्धा काही पुस्तकांमध्ये सांगितलेलं आहे. तर उषाराजे ह्या ज्या होत्या तर ह्या लोकप्रिय महाराणी होत्या. जसं अहिल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना तत्त्वज्ञानी महाराणी असं म्हणण्यात येतं. तर मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की त्यांना तत्त्वज्ञानी महाराणी का म्हणतात, कारण त्यांचा जो दूरदृष्टिकोन होता, त्यांनी जे प्रत्येक मंदिराचा जीर्णोद्धार केला, म्हणजे कितीतरी त्या ठिकाणी इंजिनियर वेगवेगळ्या प्रकारचे लागले असेल, म्हणजे त्यांनी कितीतरी I T companies तिथे ओपन केल्या आणि प्रत्येक मंदिरामध्ये त्यांनी मोफत वैद्यकीय सेवा ठेवली होती. म्हणजे कितीतरी हॉस्पिटल्स म्हणजे एम्स हॉस्पिटल्स ओपन केल्यासारखं त्यांनी केलं होतं. तर त्यांचं तत्त्वज्ञान हे किती छान होतं आणि किती दूरदृष्टिकोनाचं होतं हे आपल्या सर्वां सर्वांना माहितीच आहे. तर म्हणून त्यांना माळव्याच्या तत्त्वज्ञानी महाराणी असं म्हणत होते. तर आता येत्या एकतीस मेला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जयंती आहे. आपण सर्वांनी थोर महिलांचे इतिहास वाचले असेलच, पण पुण्यश्लोक आणि देवी या दोन उपाधी असलेल्या अहिल्याबाई ह्या एकमेव व्यक्ती आहेत. तर त्यांच्या या जयंतीनिमित्ताने मी त्यांना शतशः प्रणाम करते आणि आपणा सर्वांना त्यांच्या जयंतीच्या शुभेच्छा देते. तर असेच हसत रहा, आनंदी रहा. पुन्हा भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.